नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाभूमिलेख या कार्यालयाअंतर्गत भूकरमापक या पदासाठी जी जाहिरात आहे, या जाहिरातीसाठी मित्रांनो अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, महाभूमी या वेबसाईटवरती जायचं आहे आणि मित्रांनो, जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, गुगलवरती गेल्यानंतर फक्त तुम्हाला सर्च करायचं आहे महाभूमी. महाभूमीवरती सर्च केल्यानंतर तुम्हाला एंटर दाबायचा आहे. एंटर दाबल्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस नवीन येईल. मग त्यावर तुम्हाला महाभूमी पहिलीच वेबसाईट दिसेल. यावरती मित्रांनो तुम्हाला या ब्ल्यू लिंकवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ब्ल्यू लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा नवीन इंटरफेस ओपन होईल. इथे बघा, तुम्ही बघू शकता लेफ्ट साईडला बघा, इथे भूमी अभिलेख विभाग भूकरमापक सरळ सेवा भरती 2025 या अंतर्गत मित्रांनो तुम्हाला सविस्तर जाहिरात पाहिजे असेल तर जाहिरात पाहू शकता. खाली दिले ऑनलाईन अर्ज. मग आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा तर आपण ऑनलाईन अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करूया. ऑनलाईन अर्ज ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल. ऑनलाईन रजिस्ट्रेशन अप्लिकेशन कधी करायचं आहे तर 1 ऑक्टोबर 2025 पासून. लास्ट डेट किती आहे तर 24 ऑक्टोबर 2025 हे तुमची लास्ट डेट असणार आहे. ओके, आणि फीस भरण्याची तारीख सुद्धा 24 ऑक्टोबर ही असणार आहे. ओके, आता मित्रांनो बघा, इथे तुम्ही उजव्या बाजूला बघू शकता click here for new registration. जर तुमचं रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्हाला इथे न्यू रजिस्ट्रेशनवरती करायचं असेल. अगोदर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर मग तुम्हाला फक्त इथे लॉग इनवरती खाली जाऊन क्लिक करावे लागेल. आता रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे तर आपण click here for new registration यावरती क्लिक करूया. आता मित्रांनो बघा, इथे गेल्यानंतर अशा प्रकारचा एक नवीन इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे, बेसिक इन्फॉर्मेशन. तर इथे बेसिक इन्फॉर्मेशन बघा, तुम्हाला तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे. ओके, मग तुम्हाला टाकायचं तुमचं कन्फर्म फर्स्ट नेम, म्हणजे पहिलं नाव जे टाकलं, समजा आपण अजय नाव टाकलं तर कन्फर्म फर्स्ट नेम इथे सुद्धा तुम्हाला अजयच टाईप करायचं आहे. नंतर मिडल नेम, तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं तुम्हाला. ओके, जर मुली असाल, त्यांचं लग्न झालेलं असेल आणि त्यांच्या जर नावामध्ये बदल झालेला असेल तर ते पतीचं नाव इथे टाकू शकता. मग मिडल नेममध्ये वडिलाचं किंवा पतीचं नाव टाका. कन्फर्म मिडल नेम इथे सुद्धा सेम तेच नाव टाकायचं आहे. नंतर आहे लास्ट नेम. लास्ट नेममध्ये आडनाव टाकायचं आहे तुम्हाला आणि कन्फर्म लास्ट नेम येथे सुद्धा तुम्हाला तुमचं आडनाव टाकायचं आहे. मग अशा पद्धतीने टाकल्यानंतर तुमचं या पट्टीमध्ये पूर्णपणे तुमचं पूर्ण नाव येणार आहे. ओके, नंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा भ्रमणध्वनी मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. चालू असलेला मोबाईल क्रमांक टाका, कारण यावरती तुम्हाला OTP येऊ शकतो किंवा या परीक्षेसंबंधित तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे, इतर तुम्हाला माहिती या नंबरवरती मिळू शकेल, त्यामुळे महत्त्वाचं आहे. मोबाईल नंबर टाकला, नंतर कन्फर्म मोबाईल नंबर, तोच मोबाईल नंबर परत एकदा इथे टाकायचा आहे. नंतर इथे दिला बघा अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर. आता अल्टरनेटिव्हमध्ये तुम्ही तुमच्या वडिलाचा, भावाचा किंवा पतीचा मोबाईल नंबर इथे टाकू शकता. ओके, चला नंतर बघा ईमेल ID, तुम्हाला अद्ययावत ईमेल ID, जो ईमेल ID सध्या चालू आहे, ज्यावरती तुम्हाला वेगळ्या प्रकारचे OTP, message, mail येतात, तर तो ईमेल ID तुम्हाला टाकायचा आहे. ओके, मग ईमेल ID टाकल्यानंतर समजा तुम्हाला ईमेल ID टाकला तुम्ही. ओके, ईमेल ID टाकल्यानंतर तुमचं डोमेन नेम म्हणजे @gmail असतं, तर त्या पद्धतीने तुम्हाला टाकायचं. समजा असं नाव आहे, समजा राहुल 4304 एवढं नाव आहे, तर मग पुढे तुम्हाला जीमेल टाकायचं, rahul43034@gmail.com. तर इथे आपोआप येणार आहे @gmail.com. मग तुम्हाला फक्त राहुल 4303 एवढंच टाकायचं आहे.
नंतर कन्फर्म ईमेल ID, मग पूर्णपणे टाकायचं तुम्हाला rahul4303@gmail.com असं पूर्णपणे तुम्हाला टाकायचं आहे. नंतर सिक्युरिटी कोड, हा जो कॅप्चा दिला आहे ना, या कॅप्चा तुम्हाला तिथे टाकायचा आहे. नंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो बघा, बेसिक इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट केलं होतं. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर बघा मित्रांनो, वरच्या पद्धतीने बघू शकता तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर येथे तुम्हाला अपलोड करायची आहे. तर मित्रांनो काय करायचं तुम्हाला इथे सर्वप्रथम ब्राउजवरती जायचं. ब्राउजवरती गेल्यानंतर तुमचा जो फोटो आहे ज्या ठिकाणी ठेवलेला आहे तुम्ही, तो फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. आता फोटोग्राफ करताना काळजी महत्त्वाची काय, तर फोटो तुमचा 20 ते 50 KB पर्यंत असला पाहिजे. जर तुमच्या फोटोची साईज जास्त झाली असेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला डिक्रीज साईज करता येईल किंवा इन्क्रीज साईजसुद्धा करता येईल किंवा पेंटमध्ये जाऊन तुम्ही करू शकता. ओके, तर फोटो अपलोड झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा लाईव्ह फोटो करायचा आहे. ओके, म्हणजे कॅप्चर फोटो करायचा आहे तुम्हाला. Capture photo using web camera, म्हणजे तुमच्या लॅपटॉपचा जो कॅमेरा असेल तर त्या कॅमेराच्या मदतीने तुम्हाला तुमचा फोटो काढायचा. किंवा मग जर तुमच्याकडे मोबाईल असेल तर scan QR to capture the photo via mobile. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या गुगलवरती जाऊन हा स्कॅनरला स्कॅन करायचा आणि मग तुमच्या मोबाईलने सुद्धा तुम्ही फोटो घेऊ शकता आणि अपलोड करू शकता. ओके, मग फोटो स्कॅन झाला तुमचा, मग इथे कन्फर्म करायचं, I confirm that this is my valid photo and also agree to above mention note. Okay, मग या पद्धतीने झालेला आहे. मग मित्रांनो खाली जा, scan signature of the candidate. Okay, आता सिग्नेचर बघा, तुम्हाला सिग्नेचर ब्राउज करायची, त्याचे सिग्नेचर आहे तिथून सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायची. सिग्नेचरच्यासाठी महत्त्वाचं काय, तर सिग्नेचर 10 ते 20 KB मध्ये असली पाहिजे तुमची. ओके, 10 ते 20 KB असली पाहिजे आणि साईन काढत असताना ती कॅपिटल किंवा ब्लॉक लेटरमध्ये असली नाही पाहिजे. ओके, नॉर्मल तुमची जी साईन आहे त्या पद्धतीने तुम्ही साईन काढायची. ओके, फक्त सगळे अक्षरं कॅपिटलमध्ये काढायचे नाहीये. मग तुम्हाला I confirm याच्यावरती सुद्धा क्लिक करायचं आहे आणि मग याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट म्हणून येथे ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता मित्रांनो बघा, फोटो आणि सिग्नेचर अपलोड केल्यानंतर तिसरा पॉईंट होतो आपल्याकडे डिटेल. आता डिटेल कोणकोणचे आपल्याला भरायचे आहेत आपण बघूया यामध्ये. आता सर्वप्रथम बघा इथे दिलेलं आहे, are you applying for under which division, म्हणजे मित्रांनो तुम्हाला कुठल्या विभागाला अर्ज करायचा आहे. आता इथे खूप सारे विभाग दिलेले आहेत, तुम्ही यावरती क्लिक करा. ओके, इथे बघा पुणे दिले, मुंबई दिले, कोकण, नाशिक, अमरावती, नागपूर. तर तुम्हाला ज्या विभागाला अर्ज करायचा असेल जागा बघून तुमच्या कॅटेगरीला किती आहेत, महिला असेल तर महिलाला किती आहेत, SCला किती, STला किती, NTला किती, या पद्धतीने तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार जागा बघायच्या आणि त्या विभागाला अर्ज करायचा आहे. ओके, आता मित्रांनो बघा इथे बघा कॅटेगरी दिली, अर्जदाराची जात का, SC असेल तर SC, open असेल तर ओपन, ST असेल तर ST click करा. अप्लाइड अंडर which category, तुम्ही कोणत्या प्रवर्गातून अर्ज करत आहात, तर SC इथे दिलं दिसल्यामुळे तुम्हाला SC मधूनच अर्ज करावा लागणार आहे. ओके, नंतर बघा पुढे बघा काय दिलंय, are you person with benchmark disability of 40% and above, म्हणजे आपण 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेले व्यक्ती आहेत का, म्हणजे तुम्हाला अपंग आहेत का तुम्ही, नसेल तर नो करायचं, असेल तर येस करायचं. मग असं अपंगत्वाचा प्रवर्ग विचारतात, टाईप ऑफ डिसेबिलिटी, कुठल्या प्रकारचं तुम्हाला अपंग आहे, म्हणजे ऐकू येत नाही आहे, डोळ्यांनी स्पष्टपणे दिसत नाही, या प्रकारचं. ओके, आता बघा मित्रांनो, इथे नो केल्यामुळे बघा सगळे काही इथं ऑप्शन सगळे ब्लँक होतात. जसं की बघा परीक्षेदरम्यान तुम्हाला आता अपंग असेल तर वेळ जास्त मिळतो आहे का नाही, परीक्षेदरम्यान वेळेला भरपाई करण्याची आवश्यकता आहे का, तर हे तुम्ही असाल तर त्या पद्धतीने तुम्हाला हे ऑप्शन असणार आहे. अपंग असाल तर त्यासाठी तुम्हाला त्या पद्धतीने क्लिक करू शकता. पुढे जाऊया मित्रांनो, बघा do you have valid non creamy layer certificate. आता बघा आपल्याकडे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे वैध प्रमाणपत्र आहे का. आता SCचे असेल तर तुम्हाला त्या प्रकारची काही गरज नाही आहे, परंतु OBCमध्ये असेल तर त्या प्रकारचे नॉन क्रिमिलेयरची तुम्हाला अट लागणार किंवा तिथे सर्टिफिकेट लागणार तुम्हाला. नंतर बघा तुमच्याकडे जात प्रमाणपत्र आहेत का, मग SCमधून भरत असाल तर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणारच आहे, ओपन वगैरे असेल तर तुम्हाला कास्टची गरज नाही आहे. नंतर जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी आहे का तुमच्या, बघा वेदर पॉझेसिंग कास्ट व्हॅलिडिटी असेल तर येस करा, नसेल तर नो करा. नंतर बघा उमेदवाराकडे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचं प्रमाणपत्र आहे का, म्हणजे EWSचं. ओके, तर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. नंतर बघा तुम्ही माजी सैनिक आरक्षणाचा लाभ घेत आहात का, तर येस असेल तर येस, नसेल तर नो. नंतर अर्जदार दिव्यांग माजी सैनिक आहे तर नो करा. आपण युद्धात सैन्य दलातील सेवेत मृत्यू पावलेला किंवा अपंग झालेल्या सैनिकाचे कुटुंबीय आहात का, असेल तर येस, नसेल तर नो. ओके, नंतर बघा डिस्ट्रिक्ट सैनिक वेलफेअर, तुम्ही जिल्हा सैनिक बोर्डात नोंदणीकृत आहात का, असेल तर येस, नसेल तर नो. अर्जदार महिला आरक्षणांतर्गत अर्ज करत आहात का, तर महिला असतील मोस्टली तर त्यांनी येस करायचं तिथे. ओके, चला पुढे जाऊया. नंतर बघा मेरिटोरियस स्पोर्ट्स पर्सन. आता मित्रांनो बघा तुम्ही जर खेळाडू असाल, दिलं इथं बघा उमेदवार प्रावीण्यप्राप्त खेळाडू आहे काय, असेल तर यस करा, नसेल तर नो करा, कारण खेळाडूसाठी वेगळ्या जागा असतात. जर खेळाडू असाल तर तुम्ही नक्कीच येथे यस या ऑप्शनला क्लिक करा. नंतर बघा आपण प्रकल्पग्रस्त, प्रोजेक्ट अफेक्टेड, प्रकल्पग्रस्त आरक्षणाचा लाभ घ्यायचा, यस असेल तर यस, नसेल तर नो. नंतर आपण भूकंपग्रस्ताच्या आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात का, तर यस असेल तर यस, नंतर नो. नंतर बघा तुम्ही पदवीधर आहात ज्यांनी किमान 3 वर्षे सरकारी कार्यालयात अंशकालीन कर्मचारी म्हणून काम केलेलं असेल तर यस, नसेल तर नो. नंतर बघा तुम्ही अनाथांसाठीच्या आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का, यस असेल तर यस, नसेल तर नो करायचं. ओके, आता मित्रांनो बघा पुढे बघा आपण स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य आहात का, तर यस असेल तर यस, नसेल तर नो. नंतर 1919 जनगणना कर्मचारी आहात का, तर नो करा इथे, ठीक आहे नाही. जर तुम्ही असाल तर करू शकता तिथे. अर्जदार 1994 नंतर निवडणूक कर्मचारी आहेत का, तर यस असेल तर यस, नसेल तर नो. आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची पत्नी पाल्य आहात का, असेल तर यस, नसेल तर नो. नंतर बघा मित्रांनो पुढे religion to which you belong. आता बघा अगोदर मी टाकला होतं SC, मग SCमध्ये कोणकोणत्या खूप साऱ्या जाती आहेत, मग तुमचा धर्म कुठला आहे, तर इथे बुद्धिस्ट टाकू शकता, ख्रिश्चन, जैन, मुस्लिम, तुम्ही ज्या कास्टनुसार असेल त्या पद्धतीने टाकू शकता. नॅशनॅलिटी काय तर इंडियन असणार. ओके, आधार व्हेरिफिकेशन, आधार पडताळणीसाठी संमती आहे का, तर यस करा. ओके, आता मित्रांनो बघा, हे कंपल्सरी नाही आहे, आधार नंबर तुम्हाला द्यायचा का नाही इथे. ओके, स्टार नाही आहे, जे स्टार असतील ते तुमचे ऑप्शन करेक्ट असणार आहेत. नंतर बघा सेंटर ऑफ एक्झामिनेशन, परीक्षा केंद्र, तुम्ही जिथे राहता त्या जिल्ह्याच्या जवळचे 3 केंद्र तुम्हाला द्यायचे आहेत. ओके, आता तुम्ही देऊ शकता तुम्ही जिथे राहता त्या पद्धतीने, पण तुमच्या जिल्ह्याच्या जवळचे देऊन टाका, म्हणजे जेणेकरून तुमचा नंबर तिथे आला तर तुम्हाला तिथे जाण्यासाठी सोयीस्कर होईल. नंतर मित्रांनो तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची. Okay, date of birth date टाका, महिना टाका आणि नंतर तुमचं वर्ष टाका. मित्रांनो बघा, जोपर्यंत तुम्ही वरची सगळी माहिती भरत नाही ना तोपर्यंत हे डेट ऑफ बर्थचा जो इयरचा ऑप्शन आहे ना तो खुलत नाही आहे. त्यामुळे पहिले वरची सगळी ऑप्शन माहिती भरा आणि मग नंतरच याच्याकडे वळू शकता तुम्ही. ओके, आता पुढे बघा मित्रांनो, याच्यामध्ये जेंडर काय, तर मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. ओके, नंतर ट्विन ब्रदर, जुळे भावंड आहेत का तुम्ही, तर नो करा, ते असाल तर टाकावं लागेल तुम्हाला तुमच्या जुळ्या भावाचं नाव काय. नंतर असल्यास भावंडाचे लिंग नमूद करावे, म्हणजे जुळ्यामध्ये असू शकतं ना, एक मुलगा असू शकते, एक मुलगी असू शकते. जर दोन्ही मुली असाल तर तिथे टाकू शकता फिमेल, दोन्ही मुलं असतील तर मेल टाका. वैवाहिक स्थिती काय तुमची, मॅरिड आहात, अनमॅरिड आहात, विडो विधवा आहात, डिवोर्स आहात, ठीक आहे, या प्रकारचे. नंतर बघा तुम्हाला टाकायचं वडिलाचं नाव. आता वडिलाचं नाव टाका तुम्ही इथे, आहे की नाही, तर वडिलाचं नाव टाका, पूर्ण नाव टाका वडिलाचं, आईचं नाव, आईचं नाव पूर्ण नाव टाका. ओके, इथे स्पाऊस नेम, म्हणजे जर मी इथे वर केला असतं मॅरिड तर स्पाऊस नेम, बायकोचं नाव इथे लिहा, किंवा तुम्ही जर महिला असाल तर तुमच्या पतीचं नाव लिहा म्हणून इथे दिलेलं असतं. ॲड्रेस फॉर करस्पॉन्डंट, आता मित्रांनो ॲड्रेस महत्त्वाचा, कारण जेव्हा तुमची समजा नेमणूक झालेली असेल तर तुम्हाला या ॲड्रेसवरती ते तुम्हाला लेटर वगैरे पाठवू शकतील. ओके, त्यामुळे ॲड्रेस पत्ता महत्त्वाचा टाका. परमनंट ॲड्रेस तो सुद्धा इथे तुम्हाला टाकायचा आहे. सेम असेल तर फक्त क्लिक करा, जर वेगळा असेल तर तुम्ही वेगळे दोन ॲड्रेस टाकू शकता. आता बँक डिटेल कशाला विचारली त्यांनी काय माहीत नाही आपल्याला, पण बँक डिटेल त्यांनी विचारली, त्यामुळे बँक डिटेल टाका तुमची, तुमचा अकाउंट होल्डरला नेम काय, अकाउंट खातं काय, किंवा कन्फर्म बँक अकाउंट. तर मित्रांनो बघा, बँक डिटेल विचारली तर त्यांनी टाका, कारण गव्हर्नमेंटची आहे त्यामुळे तुमची माहिती सिक्युअर राहण्याची ती गॅरंटी घेतात, त्यामुळे एवढं काही रिस्क वगैरे नाही त्याच्यामध्ये. नंतर व्हॅलिडेट your detail या ऑप्शनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे.
आता बघा मित्रांनो, पुढचा ऑप्शन आलेला आहे, त्याच्यामध्ये नाव आहे बघा आता डिटेलमध्ये काय, तर तुम्हाला शैक्षणिक अर्हता म्हणजे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन टाकायचं आहे. आता बघा इथं मित्रांनो तुम्ही बघू शकता SSC माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे तुम्हाला दहावीचं नेम ऑफ the board. आता कुणाचा औरंगाबाद बोर्ड असेल, कुणाचा अमरावती बोर्ड असेल, कुणाचं पुणे बोर्ड, कुणाचं मुंबई बोर्ड, तर तुमचं जे बोर्ड असेल मार्क मेमोवर लिहिलेलं ते बोर्ड तुम्हाला तिथे टाकायचं आहे. ओके, नंतर तुम्हाला डेट ऑफ पासिंग, पास कधी झाला तुम्हाला तिथे टाकायचं आहे, तुमचा पास झालेला महिना, वर्ष आणि कुठली तारीख आहे ते सर्व टाकायचं तुम्हाला. तुमच्या सनदवरती तारीख आलेली असते दहावीच्या. नंतर टक्केवारीमध्ये तुम्हाला प्राप्त गुणांची टक्केवारी तेवढे टक्के टाकायचे तुम्हाला किती पडलेत. ओके, कुठल्या क्लासमध्ये, आता 60च्या वर असले की फर्स्ट क्लास असेल, 60च्या खाली 50च्या खाली असेल तर सेकंड क्लास असेल, त्या प्रकारचं. आणि नॉर्मली 40 वगैरे असेल तुम्ही पास क्लास म्हणून तिथे टाकू शकता. बघा याच्यावरती क्लिक करायचं आहे.
First class, second class, pass class, 3 प्रकारचे क्लास आहेत त्याच्यावरती. ओके, नंतर बघा ITI औद्योगिक प्रशिक्षण संस्था, name of the board, university, मंडळ किंवा विद्यापीठाचं नाव. आता तुम्ही कुठून केलेलं आहे तर त्याचं तुम्ही नाव टाकू शकता. ओके, तुमच्या मार्क मेमोवर असणार आहे. नंतर डिग्री, त्याच्यामध्ये काय तर सर्वेअरचा ट्रेड असतो, तर ट्रेड केलेला, पास कधी झाला त्याची तारीख टाकायची, प्राप्त गुणांची टक्केवारी टाकायची तुम्हाला देते. ओके, नंतर क्लास टाकायचा तुमचा. जर 12वी असाल, तुमच्याकडे डिप्लोमा असेल, म्हणजे आता याला 2 अटी आहेत ना, एक तर तुम्ही पॉलिटेक्निक केलेलं असावं सिव्हिलमध्ये किंवा तुमच्याकडे ITI केलेलं सर्वेअरचा, मग तुम्ही पदवी काय आहे तुमच्याकडे तर मार्क टाका येते, कधी झाली त्याचं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये तर कंपल्सरीच आहे, कधी झाली, त्याला किती पर्सेंट पडले, सगळं काही तुम्हाला इथे टाकावं लागणार आहे. ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन टाका, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन टाका, या प्रकारचं. नंतर पुढचा ऑप्शन आला बघा, तुम्हाला मराठीचं ज्ञान आहे का, तर यस करायचं. फॉर्म भरण्यासाठी मराठीचं ज्ञान आवश्यक लागणार आहे. फॉर्म भरण्यासाठी म्हणजेच काय, तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरायचे असतील तर तुम्हाला तिथली लोकल लँग्वेज आली पाहिजे, म्हणून इथे यस ऑप्शन दिलेलं आहे. नंतर बघा, have you completed surveyor trade course from recognise industrial training institute, मान्यता प्राप्त अशा ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमधून म्हणजे शासन मान्य प्राप्त ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमधून सर्वेअरचा कोर्स केला का, हे कंपल्सरी आहे, तर यस लिहायचं तिथं. ओके, नंतर बघा, are your marks calculated on CGPA basis, जर त्या CGPA नुसार असेल तर ठीक, नसेल तर मग नो करायचं. ओके, मग डायरेक्ट तुमचे मार्क त्यामध्ये पर्सेंटेज प्रमाणात येतील. नंतर बघा इथे टायपिंगचं दिलंय तुमच्याकडे, मराठी टायपिंग आणि इंग्लिश टायपिंग. आता मित्रांनो बघा, ॲड सांगत असताना मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा फॉर्म भरायचा असेल तुम्हाला टायपिंगची ही जी अट आहे ती कंपल्सरी नाही आहे, परंतु जर तुमचं सिलेक्शन झालं, तुम्हाला चांगले मार्क मिळाले, तुमची निवड झाली, तर तुम्हाला साधारणतः एका वर्षाच्या आतमध्ये हे टायपिंगचं सर्टिफिकेट काढून त्यांना देणं ही आवश्यक आहे. ओके, 1 किंवा 2 वर्षाचं त्यांनी क्रायटेरिया त्याच्यामध्ये दिलेला आहे. पण सध्या तुमच्याकडे जर नसेल तर नो करा तुम्ही, असेल तर यस करा, चांगलंच आहे. नंतर MSCIT तुमच्याकडे पाहिजे बरं का, तर मग इथे यस करायचं. ओके, चला पुढे बघा आणखी काय दिलं, वर्क एक्सपिरियन्स. आता बरेच मुलं काय करतात, सर्वेअर कोर्स करतात आणि कुठेतरी काम करतात. मग तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असेल तर इथे अनुभव टाकायचा आहे की नाही, प्रेझेंट वर्किंग कुठल्या कंपनीत काम करायलेत, डिझिग्नेशन पदनाम तुमचं आहे की नाही, म्हणजे काय काम म्हणून करत आहात तुम्ही, कधीपासून कधीपर्यंत करत आहात आहे की नाही, नेचर ऑफ ड्युटीज, कामाचं स्वरूप काय तुमचं, रिझन फॉर लिव्हिंग जर सोडून दिलं असेल तुम्ही तर ते कारण लिहा त्याच्यामध्ये आणि पूर्ण अनुभव तिथे ते येणारच आहे. आणखी अनुभव असतील तर या प्लसवर ॲड मोरवर क्लिक करायचं आणि पुढे जायचं. नंतर तुम्हाला भाषा किती येतात, तर मराठी, हिंदी, इंग्लिश 3 तर भाषा येतात. मग या तिन्हीवरती मित्रांनो असा ऑप्शन असेल याच्यावरती फक्त क्लिक करायचं आणि तिन्ही सुद्धा भरायचं. मग व्हॅलिडेट your detail या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता मित्रांनो बघा, सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने तुमचा जो फॉर्म भरलेला आहे सगळा फॉर्मची माहिती इथे येणार आहे. तर एकदा परत एकदा चेक करायचं बाबा तुमचं नाव बरोबर आहे का, कुठल्या कास्टमधून भरलं आहे, तुमच्या घराचा पत्ता बरोबर आहे का. महत्त्वाचं काय काय असतं, तुमची डेट ऑफ बर्थ महत्त्वाचं आहे, तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधून भरलाय, तुमचं नाव काय आहे, त्यानंतर मग तुमचे मार्क किती पडलेले आहेत, ते सगळं काही एवढं महत्त्वाचं आहे. त्यामुळे महत्त्वाचं चेक करायचं त्याच्यामध्ये. ओके, रक्कम किती भरायची तुम्हाला ऑनलाईन, तर 900 रुपये पेड करायचे आहेत. ओके, मग एवढ्या पद्धतीने एकदा परत एकदा चेक करायचं माहिती कशी भरलेली आहे काय नाही वगैरे. सगळं झाल्यानंतर I agree या बटनावरती क्लिक करायचं. या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो कंप्लीट रजिस्ट्रेशन याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. एकदा क्लिक केलं तुम्ही तर तुम्हाला परत माहिती परत बदलता येणार नाहीये. मग जर माहिती तुम्हाला बदलायची असेल तर इथे बॅक नावाचं ऑप्शन दिलं आहे, बॅक ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि मग तुम्हाला माहिती बदलता येऊ शकेल. आता आपली माहिती बरोबर आहे, तर आपल्याला फक्त ओकेवरती क्लिक करायचं. ते म्हणतं are you sure to continue, म्हणजे सगळी माहिती बरोबर आहे का, पुढे जायचं का, तर मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करायचं. मग याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे बघा आणखीन एक ऑप्शन येतं, याच्यामध्ये येतं बघा लेफ्ट थंब इम्प्रेशन, तुमच्या डाव्या हाताचा तुम्हाला थंबचा इथे फोटो टाकायचा. नंतर हँड रिटर्न डिक्लेरेशन, बघा मित्रांनो हे हँड रिटर्न डिक्लेरेशन तुम्ही बघू शकता कशावरती दिलं, ही बघा ही गाईडलाईन दिलेली आहे. तर आपण याच्यावरती क्लिक करूया गाईडलाईनवरती. आता गाईडलाईनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक परत एक बॉक्स ओपन होईल. आता याच्यामध्ये फोटोग्राफ काय करायचा आहे की नाही, साईन काय करायचे हे दिलेले आहे त्यांनी. आणि मित्रांनो इथे डिक्लेरेशन सुद्धा दिलेलं असेल की बाबा काय तुम्हाला डिक्लेरेशन लिहायचं आहे. एकच मिनिट आपण बघूया व्यवस्थितपणे डिक्लेरेशन काय दिलेलं आहे. जर मित्रांनो इथे डिक्लेरेशन जर दिलेलं नसेल तर तुम्ही जाहिरातीवरती जायचं, जाहिरातीवरती तुम्हाला सगळं काही डिक्लेरेशन मिळेल. आता काय आहे, तुमचं नाव असतं त्याच्यामध्ये, I hereby I dash dash hereby declare that, की सर्व माहिती माझी बरोबर आहे, दिलेली आहे, सगळी माहिती तुम्हाला त्या पद्धतीने तिथे अपलोड करायची आहे. ओके, आता मित्रांनो परत बघा आपण इथे वापस येऊया. इथे आल्यानंतर तुम्हाला म्हणलं हँड रिटर्न डिक्लेरेशन टाकायचं, तुम्हाला रिटर्नमध्ये लिहायचं ते, त्याचा फोटो काढायचा आणि अपलोड करायचा. नंतर हा सिक्युरिटी कोड टाकायचा JJDBK. हे सगळं टाकल्यानंतर मित्रांनो फक्त आता तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं. सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक केला की शेवटचं ऑप्शन येतं पेमेंटचं, मग पेमेंट करून टाकायची आणि मग तुमचा फॉर्म योग्य पद्धतीने सबमिट झालेला असेल. मग फॉर्मची प्रिंट काढायची व्यवस्थित पद्धतीने आणि मग तुम्ही जपून ठेवायची. ओके, नंतर तुम्हाला कामी लागणार आहे. चला तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.